भारत माता की जय. वंदे मातरम. वंदे मातरम.
Happy birthday dear Dada. Happy birthday to you.
Jai.
मान्यवरांचे आलिमघर ग्रामपंचायतीच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपल्या देशाचा 75वा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलो आहोत. सर्व मान्यवरांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. या ठिकाणी सालाबादप्रमाणे आपण झेंडावंदनाचा कार्यक्रम करणार आहोत आणि या झेंडावंदनाच्या कार्यक्रमासाठी मी आपल्या गावच्या उपसरपंच मॅडम सन्माननीय सौ उषा भागीरथ पाटील मॅडम यांना विनंती करते की आजचं ध्वजारोहण त्यांच्या शुभ हस्ते व्हावं, ही ग्रामपंचायतीच्या वतीने विनंती. स्कॉट सावधान. भारत माता की भारत माता की भारत माता की वंदे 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 प्रजासत्ताक दिनाचा प्रजासत्ताक दिनाचा प्रजासत्ताक दिनाचा स्कॉट विश्राम.
जय. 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 मातरम. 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 विजय असो. विजय असो. विजय असो.
भारत माता की जय!
सगळ्यांना 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
75वा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी आपण सर्वजण इथे जमलो आहोत. पुन्हा एकदा जिल्हा परिषद शाळा आलिमघरतर्फे आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. ग्रामपंचायत आलिमघरचे सरपंच सन्माननीय श्री निलेश जगन्नाथ पाटील साहेब, उपसरपंच सौ उषाताई भागीरथ पाटील मॅडम आणि अनाऊतपणे राहून गेलेले या इथे या ठिकाणी सर्वांचं शाळेच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. आपल्या गावचे सरपंच सन्माननीय श्रीयुत निलेश जगन्नाथ पाटील साहेब यांना मी विनंती करते की त्यांनी पुढे येऊन आपल्या त्यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करायचं आहे. स्कॉट सावधान.
बाई, खाली घ्या थोडं. झेंडा वरती घ्या.
ते सांगितलं मला पावडर बिवडर लावून थोडासा.
हॅलो. उपस्थित दिनानिमित्ताच्या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करू इच्छितो. आणि आता लगेचच आपल्या कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. सर्वप्रथम आजच्या ह्या कार्यक्रमासाठी आपल्याला लाभलेले सर्व मान्यवर पाहुणे, त्याचे आपण सर्वांनी टाळ्या वाजवायच्या पाहुण्यांचं स्वागत होत असताना. मी जोशी मॅडम यांना विनंती करतो की आपल्या हस्ते त्यांचं स्वागत करायचं आहे. आपल्या गावच्या ग्रामपंचायतच्या दोन्ही सदस्या सौभाग्यवती अपर्णा अजित पाटील आणि सौभाग्यवती पूजा संतोष पाटील यांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान सत्कार इथं होत आहे. आपण सर्वांनी टाळ्या वाजवूया त्यांना. जोशी मॅडम यांना यावर्षीचा body nation rotary club award प्राप्त झालेला आहे, पुरस्कार मिळालेला आहे. आपण सर्वांनी जोरात टाळ्या वाजवूया.
Nation Builder Rotary Club of Bhiwandi हा पुरस्कार त्यांना प्राप्त झालेला आहे, त्याबद्दल त्यांचा हा सत्कार करण्यात येत आहे. त्याच
या भारत मातेला वंदन करून मी माझे भाषणाला करतो सुरुवात. आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन. आपण हा दिवस मोठ्या उत्सवात साजरा करीत आहोत. रुग्णाला रक्ताची गरज असते, त्याला रक्तदान देणे, त्याला जीवनदान देणे हे देखील एक देशप्रेमच आहे.
तिरंग्याला ज्यामुळे तुझी शान आहे, दे सलामी या तिरंग्याला ज्यामुळे तुझी शान आहे. हा तिरंगा नेहमी राहू दे उंच जोपर्यंत माझा प्राण आहे. हा तिरंगा नेहमी राहू दे उंच जोपर्यंत माझा प्राण आहे. नमस्कार मित्रांनो, माझे नाव अंशिका प्रशांत पाटील, इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी.
नाही. परिस्थिती माणसाला घडवतही नाही आणि परिस्थिती माणसाला बिघडवतही नाही. माणूसच परिस्थिती घडवतो आणि माणूसच परिस्थिती बिघडवतो. माणूसच परिस्थिती घडवतो आणि माणूसच परिस्थिती बिघडवतो. तुम्हीच सांगा ना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वडील तर करोडपती होते का? अहो, साधं पुस्तक विकत घेता येत नव्हतं बाबासाहेबांना. वाचनाची आवड आहे पण नाही विकत घेता येत. एक वेळेस स्वतः उपाशी राहायचे पण पोराला पुस्तक आणून द्यायचे. आणि हा परिस्थिती आडवी आली नाही त्यांच्यामध्ये. आणि हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक महत्त्वाचा गुण माहीत आहे का तुम्हाला? त्यांनी त्यांच्या आयुष्यात वाचलेले पुस्तक ते पुन्हा कधीच विसरत नव्हते. एवढी बुद्धिमत्ता त्यांच्यामध्ये होती. ती कुठून आली? ते म्हणतात मी कमवली. कशी कमवली? माझ्या परिस्थितीतून कमवली. माझ्या वडिलांची आर्थिक परिस्थिती अशी नव्हती की मी एखादं पुस्तक विकत घ्यावं. त्यामुळे जेव्हा एखादं पुस्तक माझ्या हातात यायचं तेव्हा मला वाटायचं आता हे पुस्तक माझ्या हातात आलंय, पुन्हा आपल्या आयुष्यात ते पुस्तक माझ्या हातात येईल की नाही येईल हे माहीत नाही. त्यामुळे आत्ताच असं वाचूया की पुन्हा वाचायची गरज पडता कामा नये. मित्रांनो, माझ्या या बोलण्यावरून तुम्हाला तर माझ्या भाषणाचा विषय कळलाच असेल. अहो, अगदी बरोबर ओळखलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. अखंड विश्वाला शांततेचा महामार्ग दाखवणारे हे आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सन्मान्य व्यासपीठ आणि इथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. मी भूमी कमलाकर पाटील, इयत्ता सातवीची विद्यार्थिनी, शाळा आलिमघर. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, हे पिल्याने माणूस गुरगुरल्याशिवाय राहत नाही, हे बाबासाहेबांनी जनतेला सांगितले. पण हे वाघिणीचे दूध मिळवणे अस्पृश्यांसाठी अशक्य होते, हेही सर्वश्रुत आहे. अस्पृश्यांना शिक्षणाचे अधिकार हिनवण्यात आले. ज्योतिबा फुले यांनी 1848 मध्ये अस्पृश्यांसाठी शिक्षणाचे दरवाजे उघडे केले आणि आपलीच पत्नी सावित्रीबाई फुले यांना पहिली स्त्री शिक्षिका केली.
मित्रांनो, नुसतं वही आणि पेन म्हणजे शिक्षण नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे आणि शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. जसं जेवल्यानंतरचं समाधान हा तात्पुरता असतो, या उलट शिक्षणाने मिळणारी ज्ञानाची शिटोरी ही आपल्याला आयुष्यभर पुरते. अहो, पोटाची भूक भागवालच, पण एक पाऊल पुढे टाकून शिक्षण घेऊन बुद्धीची भूक भागवा. जसं उपवासाने माणूस अशक्त आणि अल्पायुषी होतो, तसा तो शिक्षणाअभावी दुसऱ्याचा गुलाम होतो. अशा या विचारांचे होते आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कुरान कहता है मुसलमान बनो, बाइबल कहता है ईसाई बनो. कुरान कहता है मुसलमान बनो, बाइबल कहता है ईसाई बनो, भगवत गीता कहती है हिंदू बनो, लेकिन हमारे बाबा साहेब का संविधान कहता है कि मनुष्य बनो. मित्रांनो, बाबासाहेब म्हणजे ज्ञानसूर्य. या ज्ञानसूर्याने आपल्या पांडित्याने संपूर्ण जगाला प्रकाशवान केले. वर्षानुवर्षे गुलामगिरीच्या खाली खिटपटपणे असल्या अस्पृश्य समाजाला शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा ओजस्वी संदेश दिला. आंबेडकर हे त्यांच्या हयातीतील भारतातील सर्वात प्रतिभाशाली व सर्वाधिक उच्च विद्याविभूषित व्यक्ती होते. त्यांनी नोव्हेंबर 1896 ते नोव्हेंबर 1923 अशा 27 वर्षात मुंबई विद्यापीठ, कोलंबिया विद्यापीठ, London School of Economics, Gray's Inn या शिक्षण संस्थांमधून उच्च शिक्षण घेतले. त्यांनी स्वतंत्र भारताची सार्वभौम अशी राज्यघटना तयार करून त्या राज्यघटनेचे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिल्पकार ठरले. भारताची राज्यघटना तयार करण्याचे काम तब्बल 2 वर्ष 11 महिने 18 दिवस सुरू होते. आपल्याला सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा हक्क या संविधानाने सर्व भारतीयांस प्राप्त करून देण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दलित बौद्ध चळवळीला प्रेरणा दिली आणि दलित बौद्ध समाजाविरुद्ध होणारे सामाजिक भेदभाव नष्ट करण्यासाठी चळवळ उभारली. तसेच त्यांनी महिलांच्या आणि कामगारांच्या कामाचे समर्थन केले. ते स्वतंत्र भारताचे पहिले कार्यमंत्री होते. अशा या महामानवाचा मृत्यू 6 डिसेंबर 1956 रोजी झाला. शेवटी जाता जाता या महामानवाचा संदेश आपण आचरणात आणूया आणि या महामानवाला आपण मानवंदना देऊया. मित्रांनो, ते सांगायचे, नाचून मोठे होऊ नका तर वाचून मोठे व्हा. माझ्या नावाचा जय जय जयकार करण्यापेक्षा माझे अपूर्ण राहिलेले काम तुम्ही प्राणपणाने पूर्ण करा. जर तुमच्याकडे दोन नाणे असतील तर एका नाण्याची भाकर घ्या तर दुसऱ्या नाण्याचे पुस्तक घ्या, कारण भाकर तुम्हाला जगवेल तर पुस्तक तुम्हाला जगण्याची कला शिकवेल. साहेब, आम्ही हा तुमचा आदेश प्राणपणाने जपू आणि या महामानवाला माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम.
हॅलो.
सन्माननीय व्यासपीठावरील मान्यवर व माझ्या लाडक्या मित्रमैत्रिणींनो, आज प्रजासत्ताक दिन आहे, भारताचा स्वातंत्र्य दिन.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव वैदेही आहे. आज प्रजासत्ताक दिन म्हणजे 26 जानेवारी.
सर्वात प्रथम आपणा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. दरवर्षी 26 जानेवारीला आपण प्रजासत्ताक दिन साजरा करतो. हा दिवस प्रत्येक भारतीयासाठी खूप आनंदाचा, उत्साहाचा व अभिमानाचा दिवस आहे. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य झाला, पण खऱ्या अर्थाने आपल्या देशाचे राज्यकारभार 26 जानेवारी 1950 पासून सुरू झाले. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या देशाचे संविधान अस्तित्वात आले व आपला भारत देश जगातील सर्वात मोठ्या लिखित संविधान आहे. आपल्या देशाचे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. कणाला कुकुटान देवी.
बरोबर आहे, ही पक्कच करता. ए, तुम्ही गप्प बसा रे.
के तीन नारे आपके सामने बोलने वाला हूँ. आपसे आशा करता हूँ कि आप उसे दोहराएंगे. एक तो जय जवान, जय किसान, जय हिंद.
महाराज हे छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत. 16व्या शतकात सर्वत्र धामधूम असताना शिवनेरीवर शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि आशेची सोनेरी किरण पसरली. हा शिवजन्माचा आनंद व्यक्त करत आहेत इयत्ता तिसरीच्या मुली. सादर करायला येत आहेत जुलवा पालना.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुवर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज आपला प्रजासत्ताक दिवस आहे. प्रजा म्हणजे आपण सर्वजण. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळावे यासाठी अनेक स्वातंत्र्यवीरांनी बलिदान दिले. त्या स्वातंत्र्यवीरांना मी नमन करते. आता विकसित भारत बनवण्याची जबाबदारी आपली आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या शाळेच्या वतीने सर्व शिक्षक वृंदाला मी ओके ओके त्याला पुष्पगुच्छ देतील आणि
Happy birthday dear Dada, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, रे आरज़ू. Happy birthday to you दादा, हॅपी बर्थडे टू you दादा.
या कलेच्या माध्यमातून आपल्या गावाचं नाव उच्च शिखरावर पोहोचवण्याचा प्रयत्न करीन. धन्यवाद.
कर्मभूमी जिथे ज्याच्या कामी पडो देव माझा नमामी नमामी. माझे नाव ईश्वरी प्रमोद पाटील, इयत्ता चौथी. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील आदरणीय प्रमुख पाहुणे व माझे प्रिय मित्र मैत्रिणी, आज 26 जानेवारी, भारताचा प्रजासत्ताक दिन. आपल्या देशाला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले, परंतु त्यावेळी आपल्याकडे स्वतःचे संविधान नव्हते. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 2 ऑगस्ट 1947, 1950 रोजी स्वातंत्र्य आहे. भारताची शान आहे, तिरंगा आमचा प्राण आहे. आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग व माझ्या लाडक्या मित्रमैत्रिणींनो, आज 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हा दिवस प्रत्येक भारतीयांचा अभिमानाचा व उत्सवाचा दिवस आहे. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या भारताचे संविधान अंमलात आले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. 26 जानेवारी 1950 पासून आपल्या देशाचा राज्यकारभार संविधानानुसार सुरू झाला. आपल्या देशाचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. संविधानाने आपल्याला मूलभूत हक्क व अधिकार दिले आहेत. आज आपण सर्वांनी आपल्या भारत देशाला आदर्श देश बनवण्यासाठी प्रतिज्ञा करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वंदन करते. आज 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून इथे उत्सव साजरी करीत आहोत. हा प्रत्येक भारतीयासाठी उत्साहाचा, सन्मानाचा आणि अभिमानाचा आहे. या मंगल दिनी तुम्हाला सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
काम करा, आम्ही आमचं काम इथे करतो. आणि अशा वेळेस आमच्या समितीतल्या सदस्या, उपाध्यक्षा सन्माननीय दीपाली सुरेंद्र पाटील मॅडम आणि आशा योगेश पाटील या दोघींनी काही काही वेळ का होईना शिक्षिकेची भूमिका अत्यंत छानपणे निभावलेली आहे आणि आमचे वर्ग सध्या व्यवस्थित चालू आहेत. मी शाळेच्या वतीने त्यांना धन्यवाद देते. त्याचप्रमाणे आमच्या शाळेच्या शिक्षिका साळवी मॅडम या कामगिरीवर असताना सुद्धा शाळा पण चालवत होत्या. त्यांना गावामध्ये जसा वेळ मिळेल तसा थोडासा सर्वे करायच्या, शाळेत यायच्या आणि पहिले 2 दिवस त्यांना काम करताच आलं नाही सर्वेचं. शासन तिथून रोज आमच्याकडे आकडे मागतात, आज किती सर्वे झाला तुमचा, आम्हाला रिपोर्ट द्या. मग ते सांभाळून खूप छान उत्तम नियोजन केलं मॅडमनी कार्यक्रमाचं. त्याचप्रमाणे दीपाली सुरेंद्र पाटील मॅडम, वृषाली सुरेश पाटील,
म्हणजे कलामंच पूर्ण आनंदाने भरून गेला, ग्रामस्थांनाही आनंद मिळाला. इथं खूप लोक जमले होते, पण ऊन जसं पडायला लागलं तसं ते जाऊ लागले. पण कलेची दाद देणारे जे माणसं असतात ते शेवटपर्यंत आनंद घेत राहिलेले आहेत. त्यामुळे तुम्हा सर्वांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत की तुम्ही कलावंतांना दाद दिली. आणि टाळ्या वाजून चला जरी मारी माते की धन्यवाद, धन्यवाद. प्रथम नागरिक श्री निलेश जगन्नाथ पाटील यांना मी विनंती करतो की त्यांचे आपले मनोगत व्यक्त करावे.
सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय मुख्याध्यापिका मॅडम, सहशिक्षिका, गावातील प्रतिष्ठित ग्रामस्थ मंडळी, गावातील महिला वर्ग, विद्यार्थी आणि कार्यक्रमासाठी उपस्थित सर्वांना अभिवादन. सर्वप्रथम या 22 जानेवारीला आपल्या गावातून अयोध्या येथील रामलल्ला प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमानिमित्त सर्वांनी एकत्र येऊन जो आनंद उत्सव साजरा केला त्याबद्दल गावचा प्रथम नागरिक व आपल्या ग्रामपंचायतीच्या वतीने आयोजकांचे व सर्व ग्रामस्थांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आज आपल्या देशाच्या प्रजासत्ताक दिन या सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य असलेल्या भारताचा प्रजासत्ताक दिन आपण स्वतंत्र झाल्यानंतर संपूर्ण देशाला एकत्र बांधून घेणारा आणि आपल्या हक्क आणि कर्तव्याची जाणीव करून देणाऱ्या भारतीय संविधान आपण 26 जानेवारी 1950 रोजी स्वीकारले, त्याची आठवण करण्याची हा आनंददायी दिवस आणि म्हणूनच आपण सर्वजण हा उत्सव साजरा करण्यासाठी एकत्र आलो आहोत. आज प्रत्येकजण फक्त हक्कासाठी लढतो आहे, परंतु हक्कासोबत आपली कर्तव्यसुद्धा आणि आपण जाणून घ्यायला हवीत. देशाच्या प्रगतीसोबत आपण आपल्या गावच्या प्रगतीसाठी एकत्र येऊन काम करायला हवे. आपला गाव उत्सवाचा गाव, तसेच तो सुशिक्षित तरुण तरुणींचाही गाव आहे. ही कलाकारांची भूमी आहे. त्याप्रमाणे क्रीडा, सामाजिक क्षेत्रात खूप मोठं काम करणाऱ्या लोकांचा आपला गाव आहे. सांस्कृतिक क्षेत्रात योगदान करणाऱ्या लोकांचा आपला गाव, योगदान देणारी खूप माणसं आपल्या गावात आहेत आणि अशा या गावाच्या नेतृत्व करण्याची संधी मला मिळाल्याबद्दल मी गावचा ऋणी आहे. आजच्या या कार्यक्रमामध्ये देशात शाळेतील लहान मुलांनी खूप छान भाषणे केली, नृत्य, संगीत नृत्यही सादर केले. त्याबद्दल त्या मुलांच्या आणि शिक्षकांचे आभार. शाळेतील गुणवत्ता वाढवण्यासाठी शाळा व्यवस्थापन समिती जे कार्य करत आहेत, मेहनत घेत आहेत, त्यांचे खूप खूप आभार. त्याबद्दल शाळा व्यवस्थापन समितीचे आभार व्यक्त करून कार्यक्रमासाठी उपस्थित सर्वांचे आभार व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जो आवाज आहे, साऊंड आहे, तो नसेल तर कार्यक्रमाला शोभा येणार नाही. महत्वाचं.